वैभववाडी तालुक्यात महावितरणनं बसवलेले स्मार्ट मीटर तत्काळ काढण्यात यावेत, अन्यथा हे मीटर मशालीनंच जाळून टाकू, असा इशारा ठाकरे शिवसेनेच्या वतीनं महावितरणच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय. वैभववाडी तालुक्यात बसवलेले स्मार्ट मीटर विरोधात आज युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके आक्रमक झाले. महावितरणला घेराव घालत अधिकाऱ्यांना त्यांनी जाब विचारला. स्मार्ट मीटरमुळे नागरिकांना पडत असलेला भुर्दंड यावर पालकमंत्री लक्ष देणार का, असा प्रश्न यावेळी सुशांत नाईक यांनी विचारला. अशाच प्रकारे जर पुन्हा जबरदस्तीनं हे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम महावितरण करत असेल तर जनआक्रोश मोर्चा काढू, तसंच जबरदस्ती स्मार्ट मीटर बसवल्यास तुमची शिवसेनेशी गाठ आहे, असा इशारा युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी दिलाय.
वैभववाडीच्या MSCBच्या कार्यालयामध्ये आम्ही आता इथे वैभववाडीचे सगळे आमचे तालुका प्रमुख मंगेश लोके असतील, नंदू शिंदे असतील, रोहित पावसकर असतील आणि सर्वच आमचे पदाधिकारी आहेत आणि ग्रामस्थ मंडळी आहेत, यांनी आज MSCBच्या या कार्यालयावरती धडक दिलेली आहे. खरं म्हणजे ही धडक दिली कशासाठी, तर हे स्मार्ट मीटर जे अदानीचे मीटर आहे ते जबरदस्ती बदलण्याचं काम MSCBचे मंडळी किंवा अदानीची माणसं करत आहेत, म्हणून ही आज आम्ही धडक दिलेली आहे. आम्ही त्यांना सूचना दिलेल्या आहेत. इथे चव्हाण साहेब इथे बसलेले आहेत आणि चव्हाण साहेबांमार्फत आम्ही सूचना दिलेल्या आहेत की कुठच्याही नागरिकाची, म्हणजे वैभववाडीतल्याच असतील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या असतील, कुठच्याही नागरिकाची जर लेखी तुमच्याकडे मागणी असेल तरच तुम्ही हा मीटर बदलायचा आहे, त्याच्याशिवाय तुम्ही हा मीटर बदलू नये. कारण समजा माझी मागणी आहे, मी सुशांत नाईक यांनी जर मागणी केली आहे, मंगेश लोके यांनी मागणी लेखी जर केली, ते लेखी पत्र तुमच्याकडे पाहिजे तरच तुम्ही तो मीटर बदलण्याचा अधिकार त्या जे अदानीची माणसं आहेत त्यांना द्यावा, नाहीतर अन्यथा ह्याला तुम्हाला नागरिकांच्या रोषाला समोर जावं लागेल. अनेक मीटर जे आहेत, कोकणातली मंडळी अशी आहेत की जे आज इथे राहत नाहीत, फक्त घरं त्यांची बंद असतात आणि ते मुंबईला राहतात. अशा लोकांचे जबरदस्ती मीटर ह्या लोकांनी बदललेले आहेत, कारण त्यांची घरं बंद त्यांना मिळालेली होती, त्यामुळे त्यांना जबरदस्ती मीटर बदललेले आहेत. आणि त्यांची आता ते मुंबईवरून जेव्हा येतील तेव्हा त्यांच्या हातात मोठी बिलं, म्हणजे 15-20 हजारची बिलं जेव्हा हातात पडतील तेव्हा त्यांना ती जाग येईल की आमचा हा मीटर अदानीचा मीटर बसलेला आहे. त्यामुळे आम्ही अशा मीटरवाल्यांना पण सांगितलेलं आहे की तुम्ही त्यांची लेखी तक्रार या MSCBच्या मंडळींकडे करावी आणि जो अदानींचा मीटर लावलेला आहे तो तुम्ही आधीचा MSCBचा जो मीटर आहे तो मीटर त्यांना लावून त्यांना द्यावा, अशी लेखी आश्वासन आम्हाला MSCBचे अधिकारी देणार आहेत आणि ते आम्ही थोड्या वेळाने घेऊ त्यांच्याकडनं आणि तुमच्याकडे प्रसारमाध्यमाकडे सादर करू. खरं म्हणजे आम्ही असा पण प्रश्न मांडलेला आहे की तुम्ही बघा, हे सगळं अदानीच्या ताब्यात जात आहे, पुढे तुमच्या नोकऱ्यासुद्धा या माळी साहेबांची असेल, आम्ही माळी साहेबांशी पण कॉन्टॅक्ट केला, इथल्या चव्हाण साहेबांशी कॉन्टॅक्ट, तुमची पण नोकरी धोक्यात आहे, इथल्या वायरमॅनची नोकरी धोक्यात आहे. जेव्हा हे अदानींच्या ताब्यात जाईल तेव्हा तुम्ही काय म्हणून तुमच्या नोकरीला ठेवणार आहेत तुम्हाला हे. त्यामुळे तुम्ही ह्याच्यावरती नागरिकांवरती जबरदस्ती कुठचीही करू नका.
आणि मला सगळ्यांना म्हणजे आव्हान आम्हाला करायचं आहे, सगळ्या लोकांना असतील, वैभववाडीतल्या नागरिकांना असेल, की तुम्ही हा स्मार्ट मीटर लावून घेऊ नका, ह्याचं तिप्पट चौपट बिल येत आहे. त्यामुळे तुम्ही हा स्मार्ट मीटर लावायचं, तुम्ही जर कोणी तुमच्याकडे दारात आलं आणि जो तो बदलायचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही लावून घेऊ नका, असं आम्हाला नागरिकांना आव्हान करायचं आहे सिंधुदुर्गातल्या. आणि सिंधुदुर्गातल्या पालकमंत्र्यांनी नितेश राणे सुद्धा आव्हान लोकांना केलं पाहिजे आणि या अदानींच्या यांना घेऊन बसलं पाहिजे आणि हे मीटर जबरदस्ती बदलू नयेत याच्यासाठी कुठची तरी मिटिंग घेऊन हे आदेश दिले पाहिजेत, नाहीतर हे असेच बदलत राहतील. आता हा सरकारने म्हणजे कालच परब साहेबांनी, अनिल परब साहेबांनी विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित केला होता आणि त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांचं सुद्धा म्हणणं आलेलं आहे की कोणाचीही जबरदस्ती हे मीटर बदलले जाणार नाहीत. नागरिकांची जर तक्रार असेल, नागरिकांनी जर लेखी याच्यामध्ये दिलं असेल तरच हे मीटर बदलले जातील, अन्यथा ह्या नागरिकांच्या रोषाला, आक्रोशाला ह्या MSEBला सामोरं जावं लागेल. जर हे जबरदस्ती मीटर परत एकदा बदलले तर आम्ही मोठ्या प्रमाणात मोर्चा MSEBच्या कार्यालयावर नेऊ आणि इथल्या MSEBच्या अधिकाऱ्यांना बसायला पण ह्या MSEBमध्ये देणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगतो.
कनेक्शन कापू नये म्हणून सांग.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी पण आव्हान आम्ही यांना केलेलं आहे, जे मीटर बदललेले आहेत आणि वाढीव जी बिलं आलेली आहेत त्यांचे मीटर त्यांचं जर लाईट बिल मोठ्या प्रमाणात आले असेल आणि त्यांची बिलं सुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही, 2-3 महिने झाली आहेत, आणि ती मीटर बिलं लवकरात लवकर त्या नागरिकांपर्यंत, ग्राहकांपर्यंत पोहोचावीत. आणि जर ती बिलं पोचल्यानंतर त्यांना अवधी देण्यात यावा, नाहीतर त्यांची लाईट जर कापण्यात आली तरी आमच्याशी शिवसेनेशी संपर्क साधावा, नाहीतर शिवसेनेची ही गाठ आहे, कुठचीही मीटर कापला जाऊ नये.
यावेळी उपजिल्हाप्रमुख नंदू शिंदे, तालुका प्रमुख मंगेश लोके, माजी तालुका सभापती लक्ष्मण रावराणे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख जावेद पाटणकर, विभाग प्रमुख जितू तळेकर, यशवंत गवाणकर, युवासेना तालुका प्रमुख रोहित पावसकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.